अशोकराव धवड साहेब, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
काँग्रेस पक्षाचे खूप जुने कार्यकर्ते आणि तुम्ही माजी आमदार पक्षाचे आहात, परंतु खूप वर्षानंतर म्हटलं तर चालेल, आता तुमच्यावरती महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीची धुरा देण्यात आलेली आहे. उपाध्यक्ष पदावर तुमची नियुक्ती नव्यानेच करण्यात आलेली आहे, काय सांगाल?
नाही, हे बरोबर आहे. मागील काही वर्षापासनं ठीक आहे, आता ह्या सर्व काँग्रेसमध्ये ह्या गोष्टी होत असतात. म्हणजे तुम्ही जो प्रश्न विचारला, पण आज निश्चितच म्हणजे पक्षश्रेष्ठींनी माझ्यावरती जी जबाबदारी टाकली, त्याच्यामध्ये विशेषतः आमचे प्रांताध्यक्ष, आपल्या ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी, राहुलजी, त्याच्यानंतर आमचे चेनिथल्ला आमचे इन्चार्ज जे आहे आणि प्रांताध्यक्ष यांनी जी काही जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे संघटनेच्या दृष्टीने, तर त्याबद्दल मी निश्चितच त्यांचा आभारी आहे. आणि संघटनेच्या बाबतीमध्ये मी सुरुवातीपासून मला संघटनेत काम करायची खूप आवड आहे आणि मी केलेली आहे. मी माझ्या राजकीय जीवनापासून म्हणजे युवक काँग्रेसचा मी शहराचा पदाधिकारी होतो आणि तेव्हा एक सेक्रेटरी म्हणून होतो, जनरल सेक्रेटरी. तेव्हापासून मी संघटनेच्याशी जोडलेला आहो आणि संघटनेत काम करणं मला खूप आवडतं आणि संघटनेमध्ये राहून मी अनेक रिझल्ट <clears throat> सुद्धा मी पक्षाला दिलेले आहे. त्यामुळे जो विश्वास संघटने पक्षा नेतृत्वाने मला माझ्यावरती दाखवला, माझ्याविषयी दाखवला, त्याबद्दल मी निश्चित त्यांचा आभारी आहे आणि त्याच्यामध्ये कुठेही मी माझ्यातर्फे काही कसर राहणार नाही, हा माझा प्रयत्न राहील.
एकेकाळी विदर्भ हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता, परंतु आज विदर्भामध्ये काँग्रेस पक्षाची हवी तशी ताकद दिसत नाही. ही ताकद वापस मिळविण्याकरता तुमचं काय योगदान, कसं काय मोलाचं पाऊल उचलणार, काय सांगाल?
ही गोष्ट खरी आहे की संघटनात्मक काँग्रेस पक्ष थोडासा कमजोर आहे आणि विशेषतः विदर्भामध्ये जी शक्ती आपली यापूर्वी होती ती कमी झालेली आहे. संघटनात्मक बोलतो म्हणजे आजही लाखो हजारो कार्यकर्ते आज आमचे आहेत पक्षाचे, पण ऑर्गनाईज नाही आहे. त्यांना कुठेतरी बांधून ठेवण्याचं काम हे संघटनेच्याच लोकांनी करण्याची गरज आहे. तो संघटनेचा माणूस असेल, संघटनेचा पदाधिकारी असेल, त्याच्यावरून सर्वात पहिली जबाबदारी त्याची आहे. दुसरी जबाबदारी त्या भागाचा जो कोणी कॉर्पोरेटर असेल, आमदार असेल, खासदार असेल, ही असा हा जो सिक्वेन्स आहे, या सर्वांची ही जबाबदारी आहे की त्यांनी कार्यकर्त्याला संघटित करून त्याला सांभाळणे, त्याला योग्य दिशेने योग्य मार्ग दाखवणे आणि किंवा त्याला आपल्या पक्षाच्या विचारसरणीतून त्याला मजबूत करून आपल्याशी निष्ठा आणि आपल्याशी तो प्रामाणिक कसा राहील याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये निश्चितपणाने अलीकडच्या काळामध्ये ती थोडीशी उणीव मला दिसते आहे. तर त्यासाठी निश्चितच जे काही पदाधिकारी आहेत ते प्रदेशचे असतील, जिल्ह्याचे असतील किंवा जे कोणी असतील जबाबदार लोक, हे आपल्या सर्वांची जबाबदारी त्याच्यामध्ये राहणार आहे. आणि त्या दृष्टीने माझ्याकडे जे काही यानंतरही जी काही जबाबदारी कुठली काही जी काही सोपवतील पक्षश्रेष्ठी, तर त्या दृष्टीने मी ते पूर्ण करण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न असतो. आणि अनेक यापूर्वीही प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये मी जनरल सेक्रेटरी म्हणून काम केलं, प्रदेश सेवादलाचा अध्यक्ष म्हणून 8-9 वर्ष ते काम केलं. त्याच्यामुळे मला महाराष्ट्रातला संघटनात्मक बऱ्याचपैकी अभ्यासही आहे, जुने कार्यकर्ते निश्चितपणाने आहे, ते माझ्या आमच्या सर्व परिचय. तर हे सर्व मिळून कसं आहे की हे सर्व काम कोणी एका व्यक्तीचं नाही आहे, हे सर्व टीमवर्क आहे. आणि सर्वांनी एकत्र येऊन जर आपण हा प्रयत्न केला आणि एक टार्गेट ठेवलं की संघटन मजबूत करणे हे एक उद्दिष्ट आणि ध्येय जर आपण ठेवलं तर निश्चितच त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण हा आपला नेहमीचा आपला अनुभव राहिलेला आहे आणि हे सत्य आहे की संघटन मजबूत आणि राहुलजी ज्या पद्धतीने काम करतायत पूर्ण देशामध्ये आणि त्यांनी आता संघटनेकडे विशेष लक्ष देण्याचं जे काही धोरण आणि काम सुरू केलेलं आहे, तर त्याचे हे परिणाम आहेत. अनेक राज्यांमध्ये त्यांनी जिल्हाध्यक्षांना मजबूत करण्याचं काम, त्यांना मजबूती करण्याचं काम, कारण संघटन जर तुमचं मजबूत राहील तर तुम्ही पुढच्या निवडणुका निश्चितपणाने व्यवस्थितपणे आपण पार करू शकू.
2024च्या लोकसभेमध्ये जे यश महाराष्ट्रामध्ये मिळालं पक्षाला, ते यश विधानसभेमध्ये यथावत ठेवता आलं नाही पक्षाला. आणि आता स्थानिक निकाय संस्थेचे इलेक्शन महाराष्ट्रभर लागणार आहे. BMC ते ग्रामपंचायतपर्यंत निवडणुका पेंडिंग आहे राज्यामध्ये. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं यश संपादन करता येईल, यामध्ये तुमचं योगदान कशा पद्धतीनं तुम्हाला देता येईल, काय सांगाल?
2024चा जो पार्लमेंटचा जो परफॉर्मन्स राहिलेला आहे महागठबंधन किंवा काँग्रेस पक्षाचा विशेष म्हणजे, तर हा निश्चितच चांगला होता आणि यापेक्षाही अधिक चांगला राहिला असता, परंतु जे गठबंधन होतं शेवटी मित्रपक्षचा जो की जे काही आपले अलाईज असतात, पार्टनर असतात, तर ते प्रत्येकाने काही आमचे जे पार्टनर होते त्यांनी खूप जास्ती आग्रह करून ज्या काही त्यांनी सीट्स त्यांच्याकडे घेतल्या तर त्याच्यामध्ये यश त्यांना मिळालं नाही. त्या सीट्स आपल्या आपण म्हणजे आपण गमावल्या आपल्या त्याच्यामध्ये. ते जर थोडंसं वास्तविक परिस्थितीवरती आणि ग्राउंड रिॲलिटी लक्षात घेऊन जर आपण त्याचा विचार केला असता तर कदाचित त्याच्यापेक्षाही चांगला रिझल्ट आपला पार्लमेंटमध्ये राहिला असता. राहिला विषय विधानसभेचा. विधानसभेमध्ये जे काही यश आपल्याला या पार्लमेंटमध्ये मिळालं त्याच्यामध्ये थोडंसं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढला, नेत्यांमध्ये अतिउत्साह वाढला आणि त्याच्यामुळे निश्चितपणाने आता आपलं सरकार येणारच आहे या सर्व यांनी कार्यकर्ते, नेते सर्वच लोक त्याच्यामध्ये आनंदित होते, हे नाकारता येत नाही. ठीक आहे, साहजिक आहे ह्या सर्व गोष्टी. आणि सरकार येणार हे आम्हालाही सर्वांना वाटत होतं, त्याच्यामध्ये दुमत असण्याचं कारण नाही. परंतु विधानसभेमध्ये आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो मतदार वाढीचा जो फरक जो राहुल गांधींनी आणि अनेक सर्वेक्षणातून जो दिसला की जेवढे मतदार 5 महिन्यात वाढले तेवढे त्या 5 वर्षातही नाही वाढले, त्याच्यापेक्षा जास्त याच्यामध्ये वाढले. तर हा जो प्रकार या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाला त्याचा परिणाम निश्चितपणाने विधानसभेच्या निवडणुकीवर झाला. आणि बऱ्याच ठिकाणी मशीनचा, EVM मशीनचाही प्रयोग झाला, त्याच्यावरती मॅनिप्युलेट करून बऱ्यापैकी त्या लोकांना यश मिळालेलं आहे. कारण म्हणजे असे अनेक उदाहरणं आहेत ज्याचे आपल्याला सर्वांना कल्पना असेल त्याच्यामध्ये की एका बिल्डिंगमध्ये 4-4 मतदार, 4-4 हजार मतदार जर तुम्ही बोगस करत असाल आणि त्याचं वोटिंग होत असेल, त्याच्यावरून आपल्याला ही निवडणूक प्रक्रिया कशी होती हे आपल्याला निश्चितपणाने लक्षात येईल. त्याच्यामुळे विधानसभेची निवडणूक आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ठीक आहे, तो जनमताचा कौल आहे आपण असं म्हणतो, परंतु टेक्निकली हा विजय हे सरकार जे महाराष्ट्राचं आहे हे निश्चितपणाने हे लोकांचा जो मॅन्डेट आहे त्या मॅन्डेटशी विसंगत अशा प्रकारचं हे सरकार आहे. लोकांनी मतदान यांना केलं नाही आहे, परंतु मॅनिप्युलेशन करून निवडून आलेलं सरकार आहे. त्याच्यामुळे माझं व्यक्तिगत मत असं आहे की हे सरकार लोकांच्या निवडीतून आलेलं नाही आहे. आपण ठीक आहे, लोकशाहीमध्ये जो निवडून आला तो शेअर असतो किंवा त्याला आपण मानतो, मान्य करतो, ठीक आहे, एवढ्यापुरतं मान्य आहे. परंतु टेक्निकली या सर्व गोष्टी ज्या घडलेल्या आहेत ह्या सर्व लोकांसमोर आहेत आणि त्याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. आज इलेक्शन कमिशन जर तुम्ही त्याच्याकडे इलेक्शन कमिशनजवळ जर काही त्याचं उत्तर नसेल आणि तुम्ही आपल्याला त्याचा रिप्लाय देता येऊ नये किंवा आपण त्याच्यामध्ये अडचणीत येतो, तुम्ही नियम बदलता, कायदे बदलता, एका दिवसात कायदे बदलून टाकतात, याचा काय अर्थ आहे? म्हणजे तुम्ही लपवता का? ज्या वस्तूचे ते लोकांसमोर मांडले पाहिजे, त्याच्यात काय अडचण आहे? जर ही स्वायत्त संस्था आहे, एक वैधानिक संस्था आहे आणि तुमचं काम आहे की या देशात शेवटी कसं आहे की या देशातला मतदार, तो कुठलाही मतदार असो, एक मतदार हा निश्चितपणाने महत्त्वाचा मतदार आहे आणि त्याचा एक फंडामेंटल राईट आहे मतदानाचा, त्याला तुम्ही थांबवू शकत नाही, त्याला वंचित करू शकत नाही. हा घटनेने दिलेला अधिकार आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे. त्याच्यामुळे त्याच्या मताची किंमत ही फार महत्त्वाची आहे आणि म्हणून त्याचं जर मतदान किंवा त्याला जर तुम्ही याच्यामध्ये जर वेगळ्या पद्धतीने ट्रीट करत असाल किंवा अजून वेगळ्या पद्धतीने निवडणुकीमध्ये त्याचा प्रयोग करत असाल तर हे लोकशाहीला मारक आहे. त्याच्यामुळे याचा निश्चितपणानं विचार आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जनतेलासुद्धा करावा लागणार आहे.
येणाऱ्या काळामध्ये स्थानिक निकायाच्या निवडणुका लागणारच आहे. सुप्रीम कोर्टानं तसं गाईडलाईनच जारी केलेली आहे की 4 महिन्यामध्ये निवडणुका घ्या, परंतु त्या होताना काही दिसत नाही. तर तुम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते, काँग्रेसचे जे काही वोटर्स आहेत राज्यामध्ये, त्यांना काय एक संदेश देऊ इच्छिता?
हां, शेवटी प्रश्न तिथे कसा आहे की ह्या ज्या लोकल बॉडीजच्या ज्या निवडणुका आहेत, जो निकाल नुकताच सुप्रीम कोर्टाने दिला आणि OBCच्या संदर्भातलं जे पिटिशन होतं, शेवटी त्याचा निर्णय काय दिला, तोच निर्णय दिला तुम्ही जो काही दिला आहे आणि निवडणुका घ्या म्हणून दिला. ठीक आहे, निवडणुका तुम्ही आणि आज 3 वर्षापासनं या महाराष्ट्रामध्ये लोकल बॉडीजचं सरकार नाही आहे, जनप्रतिनिधीचं सरकार नाही आहे. प्रशासन म्हणजे प्रशासनाचा पूर्ण म्हणजे कारभार ते प्रशासनाच्या मार्फत कारभार चालत ते कुठे प्रशासक आहेत, कुठे काय, प्रत्येक ठिकाणी. तर हे या रुलिंग पार्टीला हे सोयीचं आहे. हे लांबवण्याचं कारण जे सुप्रीम कोर्टामध्ये इतका वेळ लागणं म्हणजे सरकारकडून ज्या काही माहिती त्यांना द्यायची होती कोर्टाच्या समोर, त्या माहिती देण्यासाठी अधिक वेळ घेणे, वारंवार तारीख घेणे, त्याच्यामुळे ते लांबलं गेलं. आणि आपल्या महाराष्ट्रातल्या लोकल बॉडीज, विशेषतः मुंबई आणि महत्त्वाच्या शहरातल्या लोकल बॉडीजच्या निवडणुका आपल्या बाजूने आज वातावरण नाही याचं भान त्यांना ठेवून त्यांनी ह्या निवडणुका लांबवल्या. आणि शेवटी एका निर्णयाप्रत खूप काही टीका टिप्पणी व्हायला लागल्या बाहेर आणि म्हणून कोर्टाचा निर्णय झाला. आणि आता कोर्टाचा निर्णय झाल्यानंतरही अजूनही त्याचा केव्हा निवडणुका होईल याची अजूनही काही गॅरंटी शाश्वती आहे असं मला दिसत नाही. केव्हा होतील हे तारीख कदाचित सरकारलाच माहीत असेल.